राजकीय घडामोडींमध्ये मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची वाढती भूमिका पाहता विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी खोचक टोला लगावला आहे. त्यांनी म्हटलं की आज सगळ्यांनाच राज ठाकरे यांची गरज पडायला लागली आहे. यावरून स्पष्ट होतं की अनेकांची स्थिती दोलायमान आहे. त्यांनी अप्रत्यक्षपणे सत्ताधाऱ्यांवर टीका केली आणि म्हटलं की जे लोक राज ठाकरे यांच्या विरोधात होते आज त्यांच्याच दारात मदतीसाठी जात आहेत. यामध्ये राजकीय गणितं वेगाने बदलत असून आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर युती आणि मैत्री निर्माण होताना दिसत आहेत.
सध्या राज ठाकरे हे सत्ता बाहेरील सत्ता केंद्र असं म्हणायला पाहिजे. एवढी ताकद त्या राज ठाकरेमध्ये निर्माण झालेली आता दिसते आहे. सगळ्यांनाच राज ठाकरेची गरज पडायला लागली म्हणजेच यांचे चपला झिजवण्याचं काम राज ठाकरे करतायत आणि हे चपला झिजतपर्यंत त्या दरवाजात जात राहतील अशी एकूण राज्याची परिस्थिती निर्माण करून दिली आहे. ज्या पक्षाचा एकही आमदार नाही त्या पक्षाकडे जर हे धावत आहेत तर या सगळ्यांची स्थिती ही दोलायमान आहे. या सगळ्यांना आता जनाधार गमावल्याची भीती आहे, त्यामुळे निवडणुका जिंकण्याची शक्यता दिसत नाही. त्यामुळे कदाचित हा प्रयत्न त्यांचा असू शकेल.